नमस्कार, मी Sunita Burkul, cooking with Sunita Burkul तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना जे डायबिटीज पेशंट आहे त्यांच्यासाठी खास रेसिपी घेऊन आलेली आहे मी. आज आपण ज्वारीची इडली बनवतोय. इडल्या तर आपण खूप खाल्ल्या आहेत, डाळ तांदळाची इडली खाल्ली, रव्याची इडली बनवलेली आहे. तर आज आपण ज्वारीची बनवतोय. ज्वारीची याच्यासाठी की डायबिटीज पेशंट असतात ना, त्यांना इडली खायला, तांदूळ खायला मनाई असते, त्यामुळे आपण आज ज्वारीची करतोय. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. हे बघा, इथे आपले डाळ आणि ज्वारी मस्त अशी फुललेली आहे. आठ ते दहा तास झालेले, ते मस्त फुलली. याच्यातलं पाणी मी काढून घेतलं, दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुतले. आता हे दोघं पण आपल्याला दळून घ्यायचे. आता आपण सगळ्यात आधी डाळ दळून घेऊ. बघा, इथे मोठं पातेलं घेतलेलं आहे मी. हे बघा, बघू शकता तुम्ही, मस्त छान असं बारीक दळून घेतलेलं आहे मी. हे बघा, मस्त बारीक दळलेलं आहे. हे बघा, आता इथे आपली ज्वारी पण पूर्ण दळून झालेली आहे. आता हे जे आहे ना, हे आपल्याला हातानेच चांगलं फेटून घ्यायचं आहे. चमच्याच्या साहाय्याने नाही, हातानेच फेटायचं आहे. म्हणजे मग काय होतं की फर्मेंट चांगलं होतं, ते छान असं आंबून तयार होतं पीठ. असं दोन मिनटासाठी हाताने फेटून घ्यायचं. ही प्रोसेस खूप गरजेची असते. कोणतेही करा इडली तुम्ही, तांदळाची करा, ज्वारीची करा, त्याला हे असं. आता मी इथे इडलीचे भांडे घेतलेले आहे, त्याला तेल लावून घ्यायचं पहिले. आपण मोस्टली जे इडल्या करतो डाळ तांदळाच्या, त्या आपण कपड्यामध्ये केल्या तरी चालतात, पण ह्या आहेत ना थोड्या चिवट असतात, त्याच्यामुळे याला तेल लावणं गरजेचं असतं. खूप छान आणि पटकन बनवून निघतात या. बघा किती छान आपलं पीठ फुललेलं आहे, मस्त झालेलं आहे. बघू शकता तुम्ही, छान जाळीदार झालेलं आहे. बघा, तर हे आपण हलक्या हाताने फक्त मिक्स करून घ्यायचं आहे, जास्त ओव्हर नाही करायचं. म्हणजे मग काय होतं की आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं. त्या इडल्या बनवायला घेऊ आपण. हे असं पूर्ण फुल नाही भरायच्या, काय होतं की मग ते फुलून फुलतात ना, मग ते वरती येतं मग ते मिश्रण, त्याच्यामुळे थोडं जागा ठेवायची त्यांना. असं आता हे आपण पाणी इथे मी गरम करायला ठेवलेलं होतं, स्टीमरमध्ये ठेवून घेऊ आपण. हे बघा आता आपल्या इडल्या बघा मस्त झालेल्या फुलल्या बघा किती, बिना इनोच्या बिना सोड्याच्या आहे बघा, मस्त फुललेल्या आहे ते. आता या पूर्ण थंड करून घेऊ आपण, मग काढून घेऊ. बघा किती छान मस्त झालेली आहे आपली इडली, बघू शकतात मस्त जाळीदार आलेली आहे. आपण याच्यामध्ये इनो सोडा वगैरे काही न वापरता मस्त झालेली आहे. आणि मेन म्हणजे ही ज्वारीची इडली बघू शकतात किती छान फुललेली आहे. बघा इथे मस्त अशी मऊ लुसलुशीत मस्त आपली जशी डाळ तांदळाची इडली बनवतात ना तशीच खूप छान बनते ही पण, क नरम होते, कडक होत नाही, काही नाही, एकदम मस्त झटपट बनते आणि खायला पण अप्रतिम लागते. तुम्हाला असं वाटेल की ज्वारीचे असल्यामुळे ती थोडीशी चवीला वेगळी असेल, पण तसं नाही, खूप छान टेस्टी लागते. नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आपण अशाच नवनवीन व्हिडिओसोबत लवकर भेटू, तोपर्यंत नमस्कार.